त्यानंतर दुसरी फेरी जी होती ती वर्षा मॅडम आणि डी पी दादा यांच्यात होती आणि यामध्ये डी पी दादाने अतिशय चपळाईने बंदूक जाऊन घेतली आणि ती आपल्या चौकोनापर्यंत आणून त्यांनी तो तिथे उभा राहिले. त्यानंतर तिसरी जी फेरी होती ती अरबाज आणि पॅडीदादा यांच्या यांच्यात होती आणि पॅडीदादा यांना काही कळायच्या आधीच अरबाज यांनी बंदूक घेतली आणि तो आपल्या चौकोनापर्यंत जा पोहोचण्यात सफल ठरला. त्यानंतर जी चौथी फेरी जी झाली ती अभिजित यांनी जान्हवी यांच्यात झाली. यामध्ये अभिजितने आधी प्रॅक्टिस केली होती, त्यामुळे अभिजितने सर्वात प्रथम जाऊन बंदूक घेतली आणि तो बंदूक घेऊन लगेच त्यांच्या निळ्या चौकोनापर्यंत जाऊन पोचला आणि यामध्ये अभिजित हा विनर ठरला. आणि ह्या काळामध्ये थोडा जान्हवीतला दुखापत झाली, तो तुम्ही जो काही व्हिडिओ आहे ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची जी शेवटची फेरी जी होती ते आपल्या सूरजदादा आणि संग्रामदादा यांच्यात होती. आता ही जरा जोडीशी मला जराशी विचित्र वाटली, मे बी तुम्हाला पण वाटली असेल. आणि यामध्ये संग्रामदादा हे सक्सेसफुल ठरलेले आहे. ते सर्वात प्रथम त्यांनी बंदूक घेतली आणि सूरज पण ओढत होता, बट संग्रामदादांच्या समोर सूरज हा खूप काय म्हणतात त्याची ताकदच नाही तिथं पोचत, त्यामुळे संग्रामदादा हे विनर ठरले. आणि अशा पद्धतीने या टास्कमध्ये टीम ए ही काय म्हणतात त्यांना कमी गुण मिळालेले आहेत आणि टीम बीला सगळ्यात जास्त गुण मिळालेले आहेत. म्हणजे टीम एला दोन गुण मिळाले आणि टीम बीला तीन गुण मिळाले. त्यामुळे टीम ए ही थेट Nomination साठी म्हणजे थेट नॉमिनेट झालेले आहेत. म्हणजे त्यांना आता कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये काही ना काहीतरी एफर्ट्स घ्यावे लागतील सो that ते Nomination पासून दूर राहतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ह्या आठवड्यामध्ये नेमकं कोण बाहेर जाणार आहे, म्हणजे तुम तुमचं काय मत आहे ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमाने कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.